मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात काम केलं आहे. तिथे शिकल्यावर तर कुठेही राजकारण करता येईल. त्या जोरावरच मी JNUमध्ये चांगलं काम करू शकले. 10 वर्ष आपलं सरकार असतानाही डाव्यांची परिसंस्था सुरूच आहे. आपल्यालाही स्वतंत्र विचारवंत आणावे लागतील, असं वक्तव्य JNUच्या कुलगुरू डॉक्टर शांतिश्री पंडित यांनी केलं आणि एकच चर्चा सुरू झाली. का केलं त्यांनी असं वक्तव्य? ते नेमके आहेत तरी कोण? आणि पुण्याचं सावित्रीबाई फुले विद्यापीठ खरंच JNUपेक्षाही डाव्या विचारांचं आहे का? चला एकदा सविस्तर पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, PrimeSamwad यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. वासुदेव बळवंत फडके स्मृती व्याख्यान मालेतील JNUच्या कुलगुरू डॉक्टर शांतिश्री पंडित यांच्या वाक्याची सध्या चर्चा सुरू आहे. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या आद्य क्रांतिकार वासुदेव बळवंत फडके स्मृती व्याख्यानात नव्या युगातील भारतीय समाज संधी आणि आव्हाने या विषयावर पंडित यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करताना JNUमध्ये आजपर्यंत एकही स्त्री कुलगुरू झालीच नाही. ही परंपरा संघ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बदलली आहे. त्यांनी नारी शक्तीबाबत जे बोलले ते त्यांनी करूनही दाखवलं. JNUने IIM आणि IITना क्रमवारीत मागे टाकलं आहे. JNUला सर्वोत्तम शैक्षणिक क्रमवारी मिळवून दिलेली मी पहिली संघी आहे. अनेक लोक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा वापर करून पदं मिळवतात आणि त्यानंतर लपवाछपवी करतात, पण मी उघडपणे सांगते, मी संघाची आहे, मी राष्ट्रसेविका समितीची आहे, असंही त्यांनी पुढे म्हटलं. त्यामुळे एकाच चर्चेला उधाण आलंय. ती चर्चा म्हणजे या डॉक्टर शांतिश्री पंडित आहेत तरी कोण? आता त्या कोण आहेत, चला एकदा सविस्तर पाहूया. 2022मध्ये JNUच्या कुलगुरू पदाची जबाबदारी स्वीकारण्यापूर्वी पंडित सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात राजकारण आणि लोकप्रशासन विभागात राज्यशास्त्राच्या प्राध्यापक होत्या. त्या JNUच्या कुलगुरू म्हणून काम करणाऱ्या पहिल्या महिला आहेत. त्यांचा जन्म हा रशियातील सेंट पीटर्सबर्ग येथे झाला. त्यांचे वडील डॉक्टर धुलीपुडी अंजनेयुल हे एक प्रतिष्ठित लेखक, पत्रकार आणि निवृत्त सिव्हिल सेवक होते. तर आई प्रोफेसर मुलामुडी आदिलक्ष्मी ह्या लेनिनग्राड ओरिएंटल फॅकल्टी विभागात तमिळ आणि तेलुगूच्या प्राध्यापक होत्या. त्यांनी चेन्नई येथील प्रेसिडेंट कॉलेजमधून इतिहास आणि सामाजिक मानसशास्त्रात पदवी प्राप्त केली. तसेच त्यांनी JNUमधून आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये MPhil आणि PhD पूर्ण केले. त्यांच्या PhD प्रबंधाचा विषय होता भारतामध्ये संसद आणि परराष्ट्र धोरण नेहरू वर्ष असा होता. त्यांनी 1988मध्ये गोवा विद्यापीठात अध्ययन कारकिर्दीची सुरुवात केली आणि 1993मध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या राजकारण आणि लोकप्रशासन विभागात प्राध्यापक म्हणून रुजू झाल्या. प्रोफेसर पंडित या 6 भाषांमध्ये निपुण आहेत. तेलुगू, तमिळ, मराठी, हिंदी, संस्कृत आणि इंग्लिश. तसंच त्यांना कन्नड, मल्याळम आणि कोकणी भाषाही समजतात.
प्रोफेसर पंडित यांनी अनेक शैक्षणिक आणि प्रशासकीय पदांवर कामही केलंय. त्यांनी 2005मध्ये सुलहावर राष्ट्रीय समितीच्या सदस्य म्हणून कामही केलंय आणि ग्लोबल इंडियन फाउंडेशन या राष्ट्रीय थिंक टँकच्या सदस्यही राहिले आहेत. तसेच 2006 ते 2008 या दरम्यान उच्च शिक्षण आणि संकेतकांवर UGC समितीच्या सदस्य म्हणून आणि 2010 ते 2013 या दरम्यान Indian Association for American Studies याच्या कार्यकारी समितीच्या सदस्य म्हणूनही काम केलंय. त्यांच्या अकादमिक कारकिर्दीत प्रोफेसर पंडित यांनी 4 पुस्तकही लिहिलेत. JNUच्या इतिहासकाराबद्दल बोलताना प्रोफेसर पंडित यांनी 2023मध्ये म्हटलं होतं की आपलं विद्यापीठ गेल्या 75 वर्षापासून खोट्या आधारावर इतिहास लिहिण्यात माहीर आहे. यामुळे तेव्हाही त्या चांगल्या चर्चेत आल्या होत्या. त्याचप्रमाणे त्यांच्या आक्रमक ट्विट्स आणि वक्तव्यांमुळे त्यांचा कुलगुरू पदालाही विरोध झाला होता. त्यांच्या या वक्तव्याबाबतही आता निषेधाच्या प्रतिक्रिया उमटतायत. JNU आणि सावित्रीबाई फुले विद्यापीठ यांच्या विचारसरणीबद्दल बोलायचं झाल्यास JNUला पारंपरिकपणे डाव्या विचारसरणीचे केंद्र मानलं जातं. SPPUच्या विचारसरणीबद्दल तितकीशी स्पष्ट माहिती उपलब्ध नाही. यामुळे या विद्यापीठाला बदनाम करायचं काम सुरू आहे. विद्यापीठाचं नाव त्यांच्या डोळ्यात खुपतंय. देशात अनेक अघोषित कुपोषित आहेत. लोकांना धड शिक्षणही मिळत नाही. या समस्या पाहायचं सोडून ही अशी वक्तव्य का करतात, अशा आशयाच्या प्रतिक्रिया सोशल मीडियावरती चांगल्याच येऊ लागल्यात. त्यामुळे डॉक्टर शांतिश्री पंडित यांचं हे वक्तव्य त्यांना कदाचित चांगलंच भोवेल आणि त्या अडचणीत येतील अशी चिन्ह आहेत. अर्थात हे काही नवीन नाही, त्यांनी याही आधी अशा अनेक आक्रमक वक्तव्य केलेली आहेत, ज्यामुळे आता या प्रकरणात नक्की काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता याच पार्श्वभूमीवर डाव्या आणि उजव्या विचारसरणी म्हणजे नेमकं काय तेही एकदा थोडक्यात पाहूया. उजव्या विचारसरणीत संस्कृती, परंपरा, धर्म आणि त्यांचं संवर्धन या गोष्टींना जास्त महत्त्व असतं. या विचारसरणीत आपल्या इतिहासाविषयी जास्त अभिमान असणारे लोक असतात. या विचारसरणीत सगळेच आस्तिक लोक म्हणजेच देव आहे असं मानणारे लोक असतात. यांचा जास्त वावर हा मध्यम वर्ग, श्रीमंत वर्ग आणि त्यांचे प्रश्न यामध्ये असतो. डाव्या विचारसरणीमध्ये संस्कृती, परंपरा, धर्म आणि त्यांचं संवर्धन या गोष्टींना नगण्य महत्त्व असतं आणि या विचारसरणीत आपल्या इतिहासाविषयी अलिप्तता जास्त असते. या विचारसरणीत जास्त नास्तिक लोक म्हणजेच देव नाही असं मानणारे लोक असतात. याचा जास्त वावर हा कामगार वर्ग, कामगार संघटना आणि त्यांचे प्रश्न यामध्ये असतो. या दोन्ही विचारसरणीतून शेवट एकाधिकारशाहीच तयार होते. हिटलर हा उजव्या विचारसरणीचा होता तर माओ हा डाव्या विचारसरणीचा होता आणि हे दोघंही नेते करोडो लोकांच्या मृत्यूचं कारण होते. त्यामुळे जगाने मध्यम विचारसरणीचा जास्त पुरस्कार केलाय.
ज्यात दोन्ही विचारसरणीच्या चांगल्या गोष्टींचा अवलंब असेल आणि वाईट गोष्टी दूर ठेवल्या जातील. राजकारण हा एक असा विषय आहे ज्याबद्दल प्रत्येकाला मत असतं. केवळ मतच नाही तर आपण अमुक एका विचारसरणीचे आहोत, तमुक एका पक्षाला मत देणार, तमुकच नेता लय भारी असं अनेक जण अतिशय विश्वासाने सांगत असतात, ज्यात डावं उजवंही असतं आणि याचमुळे राजकारणात हे असं काहीतरी बोललं जातं. पण यामध्ये कोणत्याही विद्यापीठांना आणणं हे कितपत बरोबर आहे? विद्यापीठाचं काम हे शिक्षण देणं, पण आता यातही लोक राजकारण आणि डावं उजवं आणायला लागलेत, तर त्यात शिक्षणाला अर्थ उरतो का? याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. JNUच्या कुलगुरू डॉक्टर शांतिश्री पंडित यांचं हे वक्तव्य तुम्हाला पटतंय का? शिक्षण क्षेत्रात राजकारण आणि डावी उजवी विचारसरणी आणणं कितपत योग्य आहे? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि PrimeSamwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.